नमस्कार मित्रांनो, रंग माझा वेगळा, घरोघरी मातीच्या चुली अशा लोकप्रिय मालिकांमधून घराघरात लोकप्रिय ठरलेली अभिनेत्री reshma shinde. Reshma Shinde यांनी आजवर मराठी प्रेक्षकांच्या मनावर आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. त्यांनी काहीच महिन्यापूर्वी लग्नगाठ बांधलेली असून त्यांच्या पतीचं नाव पवन असून reshma shinde यांचं हे दुसरं लग्न आहे. मात्र अभिनेत्री reshma shinde यांच्या लग्नाला काही काळ होताच त्यांनी जीवनातील मोठ्या दुःखाचा खुलासा केलेला आहे. चला तर जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठमोळी अभिनेत्री reshma shinde यांचं लग्न ठरल्यानंतर त्यांच्या होणाऱ्या सासूबाईचं निधन झालं होतं. reshma shinde या 2023 मध्येच लग्नबंधनात अडकणार होत्या, मात्र सासूबाईच्या निधनामुळे त्यांच्या लग्नाची तारीख पुढे ढकलण्यात आली, असा खुलासा अभिनेत्री reshma shinde यांनी एका मुलाखतीत केलेला आहे. reshma shinde या आपल्या सासूबाईंना अम्मा असं म्हणत होत्या, तर त्या सासऱ्यांना आप्पा असं म्हणतात. reshma shinde यांच्या सासूबाई अतिशय मनमिळाऊ आणि प्रेमळ होत्या. त्यांना reshma shinde या अभिनेत्री असल्याची माहिती होती व आता त्यांच्या सासूबाईंच्या पश्चात reshma shinde यांचे सासरे त्यांच्या मालिका आवडीने पाहतात असं त्यांनी मुलाखतीत सांगितलेलं आहे. अभिनेत्री reshma shinde या आपल्या सासूबाईंच्या आठवणीत भावूक झालेल्या पाहायला मिळाल्या. त्या आता पती पवनसोबत गुणागोविंदाने संसार करत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेत्री reshma shinde यांचं घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतलं जानकी हे पात्र आवडतं का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.